आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नामपूर येथे काल श्रीरामनवमी उत्सव निमित्तानं श्रीमती आर एम देसले इंटरनॅशनल स्कूल नामपूर येथे शाळेचे लहान बाळ गोपाळा यांनी प्रभू श्री रामचंद्र, माता सीता, मा लक्ष्मण तसेच रामभक्त हनुमान यांची भूमिका साकारली व सांप्रदायिक वातावरणात सर्व विद्यार्थी जय श्रीराम असा जयघोष करत संपूर्ण नामपूर परिसरात दिंडी काढताना काही विद्यार्थी व विद्यार्थिनी सुंदर वारकऱ्यांचे पोशाख परिधान करून लेझिम पथकासह दिंडी काढताना संपूर्ण नामपूर परिसर दुमदुमून उठला व त्यानंतर शाळेत विद्यार्थी आल्यावर रामललाचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी बाळा झोझो रे बाळा झोझो पाळणा घेण्यात आला व श्रीरामाची आरती घेतली. विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या गाण्यावरती छान असं नृत्य सादर केलं. कार्यक्रमाच्या संस्थेचे अध्यक्ष दिनेश देसले यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितलं, धर्माची जोपासना करावी, आईवडिलांची सेवा करावी व गुरुजनांचा आदर करावा, संस्कृतीची जोपासना करावी असं मोलाचं मार्गदर्शन केलं. याप्रसंगी संस्थेचे सचिव सारिका देसले, शाळेच्या मुख्याध्यापिका सविता पवार तसेच हबप कीर्तनकार सुर सुदर्शन महार भांबरे महाराज तसेच सहाय्यक शिक्षिका मृणाली सावंत, माधुरी भांबरे, प्रतिभा खैरनार व छाया पाटील तसेच वाहन चालक आप्पा भदाणे, तुषार पगार, सुदर्शन अहिरे, राजेंद्र पिंपळसे आदी सर्व उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी सचिन सोनवणे.